सबंध महाराष्ट्राची लाडकी जी बैल आहेत, एक अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि दुसरा आहे पंचम हिंदकेसरी सर्जा. या बैलांबद्दल बोलतोय आपण. काय बोलायला शब्द नाहीत या बैलांच्याबद्दल, कारण की या बैलांचा इतिहासच तेवढा मोठा आहे. एकाने अक्रम हिंद केसरीचा किताब मिळवलेला आहे असा हा बकासूर आणि दुसरा जो 200 फुटामध्ये धुमाकूळ घालतोय या बैलगाडा क्षेत्रात, बैल पुरत नाही त्या बैलाला, सर्जा. नक्कीच सर्जाचं नियोजन जे आहे ते चांगलं होतंय, परंतु नशीब आणि बकासूरचं पण होतंय. तुम्ही बघितलं, नशीब जे पब्लिकनं जी गाडी लागते तिथं कुठंतरी आपले नशीबच साथ देत नाही. नक्कीच त्या दिवशी मथुर आणि सर्जा ही जोडी खरंच दावेदार होती फायनलची, परंतु मथुर पब्लिकनं झोंपला आणि सर्जा आतून झोंपला. थोडंसं तिथंच थोडंसं निर्णय आपला चुकला असेल असं म्हणावे लागेल, कारण पब्लिकपासून दोन फाट्या आतमध्ये होती गाडी, त्याच्यामुळे गाडी सर्जाला डाव्या खांदी जर झोपला असता, मथुरला हाय त्या ठिकाणी जर ठेवला असता, गाडी एक नंबर पळाली असती. कारण सर्जा पब्लिकने भेतो एवढं माहीत आहे, पळत नाही एवढा, परंतु दोन फाट्या आतमध्ये होत्या ना ते फाटी, त्याच्यामुळे जर झोपली असती गाडी तर निकाल कदाचित वेगळा असतो. परंतु जाऊ द्या, जे झालं ते गंगेला मिळालं, मागचं काढून काही उपयोग नाही. आता पुढचा विचार करायचा. नक्कीच राहुल दादांनी शब्दासाठी <clears throat> त्या व्यक्तीसाठी गाडी पळवली, सरांसाठी आपल्या, एक दिलदार मनाचा मोठा माणूस या बैलगाडा क्षेत्रातला. नक्कीच आता मथुरचं नियोजन एक चांगलं होणार आहे. आता महाराष्ट्र केसरीचं मैदान येते बघा आता कदमवाडीला, त्या मैदानामध्ये बकासूरचं पण नियोजन <clears throat> मला वाटतंय बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा हीच जोडी पळावी, कारण सबंध महाराष्ट्राला माहीत आहे ही जोडी काय पळते, दोघांना पण माहीत आहे कुठनं कसं पळायचं. सर्जाला पण माहीत आहे 200 फुटात कसं जायचं, बकासूरला पण माहीत आहे <clears throat> की खालनं सर्जाला कसा आणायचा. मग सर्जा आणि बकासूर दोघे पण दोघांचं काम करतात आणि ड्रायव्हरला तर काय नुसती थापच टाकायची. असं समीकरण व्हायला पाहिजे महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये असं वाटते कदमवाडीच्या, कारण की ही जोडी ज्या ज्या ठिकाणी पळाली मोठ्या मैदानात त्या त्या ठिकाणी हा गुलाल नाहीतर एक नंबर हा या जोडीने घेतलायच. सरदार भापकर केसरीला तर तुम्ही बघितलंय आणि आत्ता पण बघितले, आत्ता एक मागं मैदान झालं विठ्ठल केसरीचं, तिथे पण बघितले आणि अनेक ठिकाणी मागं पण मैदान झालेत. औंधमध्ये पण तसं तुम्ही बघितलंय. असे खूप सारे मैदान झाले असतील, एवढं आठवत नाही, परंतु बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी पळावी एक मोठ्या मैदानात, कारण की ही दोन बैल मोठ्या मैदानात दिसावीत. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूर काय चीज आहे. हा घोटचा सर्जा आणि बकासूर हा कॉम्बिनेशन जुळतंय, परंतु काय होतंय, नशीब साथ देत नाही, गाडी पब्लिकनंच लागते. तिन्ही मोठ्या मैदानात हिंद केसरीच्या बघितलं नशिबानं साथ नाही दिली.
नक्कीच वेगाचा शेवट सर्जा एक टॉपचा हत्यार आहे या बैलगाडा क्षेत्रातलं आणि त्या सर्जाला पुन्हा एकदा हिंद केसरी बघायचे, षष्टम हिंद केसरी किताब. आणि बकासूरला एक 12 वेळा हिंद केसरीचा मान मिळवलेला बघायचे आहे. नक्कीच चांगलं नियोजन असतं बकासूरचं, पण मी बोललो मागच्या व्हिडिओमध्ये की बकासूरला थोडा गॅपने पळवूया, कारण <clears throat> ज्यावेळेस बकासूर गॅपने पळतो त्यावेळेस चांगलाच पेटून उठतोय. कारण आता तुम्ही बघितले बकासूरच्या विक्रमापर्यंत जाणं मला तर नाही वाटत की कोणता बैल तिथं जाईल. त्या बैलाचा विक्रमच तेवढे आहेत, विक्रमादित्य त्या बैलाचं नाव आहे. या बैलगाडा क्षेत्रातला एकमेव देव मोठा लक्षानंतरनं की त्याचे एवढे मोठे विक्रम आहेत. नक्कीच सर्जा तर तुम्हाला माहितीच आहे, अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा. नक्कीच ही जोडी छोट्या ड्रायव्हर कोराळकरांना चांगलीच पळते बरं का, एक चांगलीच गाडी पळवतात हे छोट्या ड्रायव्हर. नक्कीच आता जे नियोजन जे आहे ते ते महाराष्ट्र केसरीत होईलच, व्हायलाच पाहिजे, चांगलंच नियोजन व्हायला पाहिजे. कारण का हा जर पैरा जुळून जर आला तर फायनल हा फिक्स असणार आहे, गुलाल हा फिक्स असेल, फायनलला निकाल कदाचित वेगळा असेल, कारण की सगळी बैलं टॉपची चांगल्या पैरात येतात. आणि नक्कीच काल एक मैदान झालं, त्या मैदानामध्ये सम्राट छत्रपती संभाजीनगरचा तो संपला नाही आणि संपणारही नाही. शाकीर भाई यांचा जरी राजाचा पराभव जरी झाला असेल परंतु सम्राट चर्चेत आलाय. खूप साऱ्या शुभेच्छा त्याला. आदत मैदानामध्ये काल हिंद केसरी बैल झालाय तो सम्राट. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा देतो बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा या जोडीला. धन्यवाद.